30 नवनवीन प्रकारच्या चविष्ट टिफिन भाज्यांची एक नवीन सीरीज आपल्या घरोघरी अन्नपूर्णा या चॅनलवर सुरू झालेली आहे. या सीरीजचा भाग पहिला चॅनलला याआधीच अपलोड झालेला आहे. आज या सीरीजचा आपण भाग दुसरा बघतो आहे. येणारे भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या भागातली सर्वात पहिली टिफिन भाजी जी आपण बनवतो आहे ती आहे वालाची भाजी. अगदी नवीन पद्धतीने बनवतो आहे. तुम्ही कधीच चाखली नसेल अशी भन्नाट चवीची ही भाजी आहे. नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी मी इथे वालपापडी घेतलेली आहे. आमच्या भागामध्ये याला चपटा वाल म्हटला जातो. तर अशी मोठ्या आकारची जी वालपापडी येते ना तीच घ्यायची आहे. ही चवीला छान गोडवट लागते. याच्या दोन्ही बाजूनी ज्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आणि हाताने तोडून घ्यायच्या. आता इथे एक मी डबा घेतलेला आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा याला स्टीम करू शकता. मी स्टीम करण्यासाठीच हा डबा घेतलेला आहे. यामध्ये ही वालपापडी घालायची आहे. तुम्ही भाजी किती जणांसाठी बनवत आहे त्यानुसार प्रमाण घ्यायचं. 3 ते 4 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि 2 हिरव्या मिरच्या. आता हा डबा आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. तुम्ही चाळणीवर सुद्धा ह्या वाफवून घेऊ शकता. 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायच्या. तर शेंगा बघू शकता व्यवस्थित वाफवल्या गेलेल्या आहे. आता आपण या शेंगा मिक्सरला घालूया. ही भाजी ना तुम्ही एकदा जर चाखाल ना तर वारंवार बनवाल. अतिशय चविष्ट लागते आणि बनवणे खूप सोपी आहे. यामध्ये परत मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहे आणि मुठभर कोथिंबीर घातलेली आहे. या भाजीला लसूण जास्त घातल्यामुळे ना चव खूप छान येते. आणि मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची आणि जिरे घालायचं. आणि फोडणीमध्ये बाकी कांदा वगैरे घालण्याची काहीच गरज नाही. यामध्ये आता तयार केलेली वालपापडीची पेस्ट घालायची आहे आणि अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आपण वालपापडी वाफवून घेतलेली होती त्यामुळे फार काही शिजवण्याची गरज नाही. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सकाळी जर झटपट तुम्हाला ही भाजी तयार करायची असेल ना तर वालपापडी वाफवून पेस्ट करून फ्रीजमध्ये जरी ठेवली ना तर सकाळी ही भाजी तुम्हाला लवकरात लवकर तयार करता येईल. आणि चवीला ही भाजी एवढी मस्त लागते ना की प्रत्येक वेळी तुम्ही वालपापडीची भाजी अशीच बनवाल. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यानंतर मी तुम्हाला फ्लावर आणि मटारची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. एकदा या पद्धतीने बनवाल ना तर वारंवार अशीच बनवाल. नक्की नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी मटार मी इथे उकळून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा किंवा उकळून घेतला तरीही चालेल. आणि गार पाण्यामध्ये घालायचा म्हणजे रंग छान गडद राहतो. आता त्याच पाण्यामध्ये मी हळद आणि मीठ घातलेली आहे. पाणी थोडं उकळी येऊ द्यायचं. गरम पाण्यामध्येच आपल्याला हा चिरलेला फ्लावर घालायचा आहे. कारण फ्लावरमध्ये ना कीड आणि घाण भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे असं हळद आणि मीठ घालून पाण्यामध्ये जर ठेवलं ना तर घाण आणि कीड सर्व निघून जाते.
आता याला 5 मिनिटांसाठी मी गरम पाण्यामध्ये असं सोडलेलं होतं आणि आता चाळणीमध्ये याला आपण बाजूला वेगळं काढून घेऊया. तर फ्लावर जो आहे तो 50 ते 60% तर व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गरम पाण्यामध्ये 5 मिनिट जरी ठेवला ना तर फ्लावर व्यवस्थित शिजला जातो. आता यामध्ये मटार घालायचा आहे. एका कटोऱ्यामध्ये मी याला काढलेलं आहे. यामध्ये आता बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही अशी बेसन पीठ घालून कधी फ्लावर आणि मटारची भाजी केली होती का? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि केली नसेल तर एकदा करून बघा, फार छान लागते चवीला. 2 ते 3 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन फ्लावरला व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे अशा पद्धतीने घालायचं. आता यामध्ये मी थोडी हळद घालते आहे. हळद तुम्ही यावेळी नाही घातली, फोडणीच्या वेळी जरी घातली ना तरीही चालेल. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, मोहरी आणि जिरे घालायचं आहे आणि यामध्ये फ्लावर घालायचं आहे. तर सुरुवातीला तेल थोडं जास्त झालेलं होतं, फ्लावर जेवढा घेतलेला होता त्यापेक्षा थोडं तेल जास्त झालेलं होतं, तर मी जास्तीचं तेल वेगळं काढून घेतलेलं होतं. या भाजीला तेल कमीच घाला, कारण ही भाजी तेल शोषून घेत नाही, तेल बाजूला वेगळं सोडते, म्हणून तेल कमीच घालायचं. तर जो उकडलेला ताजा वाटाणा होता ना तो मी वेगळा काढलेला होता, तो नंतर घातलेला आहे, कारण तो वाटाणा जर तुम्ही सुरुवातीला घातला ना तर तो तेलामध्ये फुटायला लागतो. यामध्ये आता चवीनुसार म्हणजे तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, धनेपूड घालायची आहे, लसूण आला आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची आणि थोडी कसुरी मेथी घालायची. तुम्हाला आवडत असेल तर थोडा साठवणीचा मसाला कुठलाही जो तुम्हाला आवडत असेल, गोडा मसाला असो किंवा किचन किंग मसालाही तुम्ही घालू शकता, किंवा मसाला न घालता जरी ही भाजी बनवली ना तर खूप छान लागते. यामध्ये आता मी हळदसुद्धा घातलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल फ्लावर अजूनही थोडा कच्चा आहे तर यामध्ये थोडं पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची. मी फ्लावर 5 ते 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये सोडलेला होता, त्यामुळे व्यवस्थित शिजला गेलेला होता आणि तेलामध्ये जेव्हा फ्राय केला ना तेव्हा तो व्यवस्थित शिजला गेला. तर छान याला फ्राय करायचं म्हणजे चव खूप छान येते. तर बघू शकता फ्लावर मटारची भाजी इथे तयार झालेली आहे. एकदा तरी नक्की ट्राय करून बघाल, खरंच तुम्हाला खूप आवडेल. यानंतर माझी आवडती गाजरची भाजी मी बनवते आहे. मी हिवाळ्यामध्ये गाजरची भाजी तर आवर्जून बनवते, कारण चवीला खरंच खूप छान लागते आणि ज्या पद्धतीने मी बनवते आहे ना त्या पद्धतीने तुम्ही जर बनवाल ना तर तुम्हालाही खूप आवडेल. तर कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी, जिरे, लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट घालायची आणि या भाजीला ना पातीचा कांदा घालायचा, छान लागतो चवीला. तर पातीचा कांदा थोडा मऊ पडला की यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. लाल तिखट घालायचं, हळद घालायची, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आणि साठवणीचा मसाला जो तुमच्या घरी असेल तो घातला तरीही चालेल किंवा नाही घातला तरीही चालेल. मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे आणि यामध्ये आता गाजर घालायचे आहे. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर बारीक असे चिरून घ्यायचे.
एकदा नीट परतून घ्यायचे आहे. तर गाजर खूप ताजे असतात ना, तेव्हा शिजायला थोडा वेळ घेतात, त्यामुळे थोडं पाणी आपल्याला घालावं लागणार आहे. यामध्ये आता चवीनुसार सुरुवातीला मी मीठ घालून घेते आहे आणि नंतर थोडं पाणी घालणार आहे. तर यामध्ये मी अगदी थोडं पाणी घालते आहे. अर्धा कपपेक्षाही कमी पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण शिजायला फार वेळ लागणार नाही. आता झाकण ठेवायचं आणि गाजर मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर आता मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. यामध्ये जे जास्तीचं पाणी आहे ते निघून गेल्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. ही भाजी तशीही चवीला छान लागते, पण बेसन पीठ घालाल ना तर खमंग स्वाद येईल. तर बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 5-1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे बेसन आपण घातलेलं होतं ना ते कच्चं राहणार नाही. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे गाजरची ही भाजी तयार झालेली आहे. चविष्टही लागते आणि पौष्टिकसुद्धा असते. मुलांना तसं गाजर खायला लावलं ना तर मुले सहसा खात नाही, पण तुम्ही भाजी बनवून जर मुलांना खायला घालाल ना तर मुले आवडीने खातील. नक्की ट्राय करून बघा. यानंतर मेथी टमाटरची भाजी मी बनवते आहे. माझ्या घरी सर्वांना ही भाजी खूप आवडते. नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम झालं की जिरे घालायचं. अशा सुकलेल्या लाल मिरच्या तोडून घालायच्या आहे. आणि इथे जी मेथी मी घेतलेली होती ना याचे देठ वेगळे करून घेतलेले होते, फक्त पत्ती पत्ती वापरते आहे. स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि फॅनखाली थोडी सुकवून घेतलेली होती. आणि मेथी इथे मी न चिरताच वापरते आहे, कारण मेथी चिरल्यामुळे ना थोडा कडवटपणा मेथीमध्ये येतो. तुम्हाला हवं असेल तर थोडं चिरूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता मेथी बघू शकता तुम्ही, याचा रंगसुद्धा डार्क हिरवा झालेला आहे. यामध्ये आता चिरलेले 2 टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे. आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. तर सर्वात आधी मी लाल तिखट घालते आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायचं आहे, लसूण आला आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली होती ती घालायची आहे. या भाजीला कुठलाही मसाला घालायचा नाही, कारण पालेभाजीला मसाला घातल्यामुळे पालेभाजीची चव बिघडते. चवीनुसार मीठ घालायचं, सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची किंवा पूर्णपणे कोरडी होईपर्यंत शिजवायची. तर बघू शकता पाणी सुटायला लागलेलं आहे. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि मेथी आपल्याला पूर्ण पाणी सुकेपर्यंत भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी सुकल्यानंतर सुद्धा 2 ते 3 मिनिट जेव्हापर्यंत छान सुगंध येत नाही ना तेव्हापर्यंत हाय फ्लेमवर मेथी भाजायची, त्यामुळे भाजीला स्वाद खूप छान येतो. आता सर्वात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. यामुळे काय होतं, मेथीला हलकासा कडवटपणा असेल ना तर तोही दूर होतो आणि भाजीला चव खूप छान येते.
तर इथे मेथी टमाटरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. लहान मुलेसुद्धा आवडीने मेथी खातील. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता अजून एक वालपापडीची चविष्ट टिफिन भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. बनवणे अगदी सोपी आहे. सकाळी घाई गडबडीमध्ये तुम्ही झटपट तयार करू शकता आणि चवीलाही खूप मस्त लागते. तर इथे जी वालपापडी मी घेतलेली आहे त्याच्या शिरा अशा काढून घ्यायच्या आणि ही वालपापडी हातानेच तोडता येते, चिरण्याची गरज पडत नाही. आणि या भाजीमध्ये ना कीड फार कमी असते. कीड असेल तर वरच तुम्हाला होल दिसेल, पण सहसा ही किडलेली नसते आणि चवीला खूप मस्त लागते. तर आता याला मी हातानेच तोडून घेते आहे. अशा पद्धतीने तोडून घ्यायची आणि तोडण्याच्या आधीच याला स्वच्छ धुवून घ्यायचं. लसूण आलं याची आपण पेस्ट करून घेतो आहे. तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा असं ठेचून घेतलं तरी चव छान येईल. आता फोडणीसाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं आहे आणि वाल घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी तेलामध्ये असा फ्राय करून घ्यायचा. भाजीला चव छान येते. आणि ही जी वालपापडी असते ना, ही शिजायलाही फार वेळ लागत नाही, खूप लवकर शिजून जाते. आता यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घालणे ऑप्शनल आहे, या भाजीला कांदा नाही घातला ना तरीही चालेल, कारण ह्या ज्या शेंगा असतात ना याला स्वतःचाच असा गोडपणा असतो. कांदा जर घालाल तर हलकासा गोडपणा अजून वाढेल. तुम्हाला जर गोडवट चव आवडत नसेल तर कांदा स्किप केला तरीही चालेल. यानंतर मी टोमॅटोही घातलेला आहे, छान चटपटीत चव देण्यासाठी. आता यामध्ये लसूण आलं जे आपण ठेचून घेतलेलं होतं ते घालायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे. हळद घालायची आहे. धनेपूड घालायचं आणि यासोबतच मी कसुरी मेथी घातलेली आहे. सर्व नीट परतून घ्यायचं. वालपापडीची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला बनवता येतात. एक प्रकार मी तुम्हाला याआधीच या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच दाखवलेला आहे. आणि अजूनही काही नवनवीन भाज्यांचे प्रकार तुम्हाला बघायचे असेल तर मी माझ्या चॅनलवर याआधीच 2 सीरीज अपलोड केलेल्या होत्या. त्या दोन्ही सीरीजमध्ये 30-30 प्रकारच्या भाज्या होत्या, म्हणजे 60 प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपी त्या टिफिन रेसिपीजमध्ये होत्या. तुम्हाला बघायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली होती आणि सर्वात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घातलेला आहे आणि सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे वालपापडीची चविष्ट भाजी तयार झालेली आहे. बघितलं तुम्ही किती साधी सोपी भाजी आहे, पण चवीला खूप मस्त लागते. मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. ही भाजीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आणि तुमच्या मुलांनासुद्धा नक्की खूप आवडेल. या सर्व टिफिन भाज्यांच्या ज्या रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे ह्या फक्त टिफिनसाठीच नाही, पण रोजच्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
आता मी तुम्हाला एक चटणी म्हणा किंवा भाजीचा नवीन प्रकार दाखवते आहे. ही आहे कच्च्या पेरूची चटणी किंवा याला पेरूची भाजी तुम्ही म्हणू शकता. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा तोंडी लावण्यासाठी खूप मस्त लागते किंवा टिफिनमध्ये भाजी म्हणून सुद्धा नेऊ शकता. तर यासाठी मी कच्चे पेरू घेतलेले आहे. पेरू कच्चे जरी असले ना तरी गोड असलेलेच घ्यायचे आहे, त्यामुळेच ही चटणी चविष्ट लागते. आणि थोडे मऊ असलेलेच पेरू घ्या, खूप जास्त कडक असलेले आणि खूप कच्चे असलेले घेऊ नका, त्यामुळे चटणी तुरट बनेल. तर यासाठी मी पेरू स्वच्छ धुवून घेतलेले होते, चिरून घ्यायचे आणि मिक्सरमध्येच घालायचे आहे. तर इथे मी पेरू जो घेतलेला आहे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे कच्चा सुद्धा नाही आहे. कच्चा जरी असला ना तरी हा गोडवट आहे चवीला आणि मऊ आहे. तर पेरूच्या बाबतीत ना एक टीप तुम्हाला सांगायची होती. पेरू जर कच्चा खायचा असेल ना तर जेवणासोबत खायचा, उपाशीपोटी कधीच खाऊ नये. आणि पेरूचे जे गुणधर्म असतात ना ते शिजवल्यानंतर जास्त वाढतात, म्हणून पेरू हा नेहमी शिजवूनच खावा. इथे मी 4 पाकळ्या लसूण घातलेला आहे, सोबतच कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, जिरे घालायचं, यासोबतच लाल तिखट घालते आहे. ही चटणी ना तिखट, आंबट, गोड अशी लागते, त्यामुळे इथे तिखटचंही प्रमाण मी जास्त ठेवणार आहे, गोडही बनवणार आहे आणि आंबटपणा हा नॅचरली यामध्ये असतोच. तर फ्रेश फ्लेवर देण्यासाठी मी मिरचीसुद्धा घालते आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता, ही चटणी ना मी हिवाळ्यामध्ये जेव्हा पेरू येतात ना तेव्हा नेहमी बनवते. तुम्ही जेवणासोबत जर ही चटणी खाल ना तर तुम्हाला भूक नसताना सुद्धा 2-4 पोळ्या तुम्ही जास्तीच्या खाल, एवढी चविष्ट लागते ही भाजी. तर आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आहे. बनवणे अगदी साधे सोपे आहे. तर आता पेरूची जी पेस्ट आपण केलेली होती ना ती घालायची आहे. तुम्ही कवठाची चटणी कधी खाल्ली आहे का? या चटणीची चवसुद्धा ना कवठाच्या चटणीसारखीच लागते, म्हणजे जवळपास तशीच लागते. कारण पेरूला सुद्धा एक स्वाद असतो आणि कवठ जे असतं ना त्याला सुद्धा स्वाद असतो. तर जवळपास या चटणीचा स्वाद तसाच येतो. तुम्ही एकदा करून बघाल, खरंच आवडेल तुम्हाला. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी काळं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चव छान येते. तुम्ही साध्या मिठाचाही वापर करू शकता. नीट मिसळून घ्यायचं. आता यामध्ये गोडपणासाठी मी गूळ घालते आहे, तुम्ही साखरही घालू शकता, पण गूळ घालाल तर चव अजून छान येईल. तर आता गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर जो पेरू असतो ना त्यामध्ये हलकासा आंबटपणा असतो, जो कच्चा पेरू असतो ना त्यामध्ये थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळेच इथे कच्चा पेरू वापरायचा आहे. गोड पेरू जर वापरत असाल ना तर त्यामध्ये गूळ घालण्याची गरज पडणार नाही. तर इथे चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. एकदा चाखून बघाल ना तर वारंवार बनवाल. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने टिफिन सीरीजचा भाग दुसरा इथे पूर्ण झालेला आहे. भाग तिसरा लवकरच येणार आहे आणि तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.